नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, रोग अनेक प्रकारचे असतात. काही रोग हे संसर्गजन्य असतात आणि याच संसर्गजन्य रोगापासून आपण सावध राहतो, कारण रोग आपल्याला होऊ नयेत म्हणून. बघता बघता असे रोग पसरतात आणि त्यानंतर जे निर्माण होतं त्याला आपण साथ आली असं म्हणतो. आता असाच एक संसर्ग सध्या जरा वेगळ्या प्रकारचा या देशातील राजकारणात झालेला आहे. आता काही दिवसात दिवाळी साजरी होणार, अर्थातच आपल्या सर्वांच्या हृदयात असणारे प्रभू श्रीराम अयोध्येत आपल्या भव्य अशा मंदिरात विराजमान होणार आहेत. या निमित्तानं देशात एक प्रकारचं मांगल्याचं वातावरण तयार होत असताना काहींना दंगली सुचू लागलेल्या आहेत. म्हणजे कसं असतं की एखादं चांगलं काम होत असताना त्यात कसा मिठाचा खडा टाकायचा आणि ते काम कसं बिघडवून टाकायचं हाच त्यामागचा उद्देश असतो. आणि असाच प्रकार आपल्या देशातील काही राजकीय पक्षांचे नेते या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यांपासून करत आहेत. त्याला महाराष्ट्रसुद्धा अपवाद नाही. महाराष्ट्रातील नेत्यांनीसुद्धा अशी विधानं केलेली आहेत. आता त्यात भर टाकली आहे ती कुणी, तर कर्नाटकमधील काँग्रेसचे नेते बी के हरिप्रसाद यांनी. बी के हरिप्रसाद असं म्हणालेत की रामजन्मभूमीत प्रभू रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी होणार. त्या दरम्यान कर्नाटक राज्यात गोधरासारखी दंगल होऊ शकते आणि कर्नाटक राज्यातील सिद्धरामय्या सरकारला त्यांनी अलर्टवर राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. याआधी कर्नाटकमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ते असलेले श्रीकांत पुजारी यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यावरून हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांनी आंदोलनसुद्धा केलेलं आहे. हे जे अटक करण्यात आलेले श्रीकांत पुजारी आहेत त्यांचं वय साठ वर्षे आहे आणि त्यांना अटक का करण्यात आली तर हुबळीमध्ये एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जो दंगा झालेला होता त्या दंगाच्या अनुषंगानं त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि हुबळीमध्ये हा झालेला दंगा अयोध्येमध्ये बाबरी मशिदीचा ढाचा जेव्हा उद्ध्वस्त झाला त्यानंतर झालेला होता. त्यामुळं कर्नाटकमधील हिंदुत्ववादी विचारसरणीचे नेते कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी तिथं धरणं आंदोलनसुद्धा केलेलं आहे. याला भारतीय जनता पक्षानं कडाडून विरोध केला आणि कर्नाटक सरकार हे अयोध्येमध्ये होत असलेल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या आणि प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या आयोजनाच्या विरोधामध्ये अशा प्रकारची पावलं उचलत आहे. याला काँग्रेसनं असं उत्तर दिलं की ही जी कारवाई करण्यात आलेली आहे ती कारवाई कायदेशीर आहे, त्यामध्ये शासन म्हणून कसलाही रोल नाही. परंतु हे कर्नाटक सरकारनं जे अत्यंत गुळगुळीत असं विधान केलेलं आहे हे विधान न समजण्या इतकं नक्कीच नाही, कारण आज देशभरातले कोट्यावधी लोक अयोध्येत रामलला प्राणप्रतिष्ठेच्या प्रतीक्षेत असताना अशा पद्धतीनं एखाद्या पुजाऱ्याला अटक करणं हे कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यवहार्य आहे असं अजिबात वाटत नाही. जर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार अशा पद्धतीनं कारवाया करत असेल तर त्याला यातून त्यांना काय साध्य करायचं आहे, त्यामागचा हेतू काय आहे हा लपून राहत नाही.
म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेल्या एखाद्या दंग्यामध्ये एखाद्या व्यक्तीला आत्ता अटक करणं इतक्या वर्षांनंतर ही काय मोडस आहे? कुणीकडून हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांची डोकी फिरावीत असाच काहीसा प्रकार कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी केला असं म्हटलं तर इथं वावगं होणार नाही. मात्र बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रत्येकाच्या प्रत्येक भारतीयाच्या जिव्हाळ्याचा विषय असलेला प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जी भव्य राममंदिरात होणार आहे त्याकडं सबंध हिंदुस्थानचे डोळे लागलेले असून त्या पवित्र दिवशी होणाऱ्या सोहळ्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभागी होणं आणि एका ऐतिहासिक अशा क्षणाचा साक्षीदार बनणं यालाच या देशातील रामभक्तांनी प्राधान्य दिलेलं आहे. शतकानुशतकांचा संघर्ष करत आज हे राम मंदिर अयोध्येमध्ये उभं राहत आहे आणि पाचशे साडेपाचशे वर्षांच्या संघर्षाला आज यश येताना आपण बघत आहोत. पण या देशातील विशिष्ट विचारसरणीच्या लोकांना राजकारण करत असताना त्यांना देवाचंही वावडं नाही. देवाचं सुद्धा राजकारण कशा पद्धतीनं करायचं हे अशा दंगा आणि दंगल अशा विध्वंसक शब्दांवरून आपल्याला दिसून येतं. जो देश इतकी वर्ष इतकी शतकं ज्या मुहूर्ताची वाट बघत आहे तो मुहूर्त बावीस जानेवारी रोजी साधला जाणार आहे. त्या दिवशी आपल्या पायाखाली चुकून एखादी मुंगीसुद्धा मरू नये अशी भावना आज प्रत्येक भारतीयांची असताना केवळ मनामध्ये द्वेष ठासून भरला असल्यामुळं ही दंगलीसारखी भाषा काही राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून होत असताना आपण बघत आहोत. प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी असलेल्या अयोध्येमध्ये जे मंदिर उभं राहिलेलं आहे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा याकडं केवळ भारताचं लक्ष आहे असं नाही तर जगभराचं लक्ष या बावीस जानेवारी या दिवसाकडे लागून राहिलेलं आहे. या एका मंदिर उभारणीमुळं आज देशाचा लौकिक वेगळ्या पद्धतीनं जगाच्या समोर सादर झालेला आहे. ही आज प्रत्येक भारतीयाच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाची अशी बाब आहे. याकडं राजकीय चष्म्यातून खरं तर बघणं अपेक्षित नाही, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकदा जर का द्वेषाचा संसर्ग मनाला झाला, तो लागला तर तो कसा पसरेल आणि कुठंपर्यंत जाईल याची कसलीच शाश्वती देता येत नाही. तसाच काहीसा प्रकार अशा बडबड करणाऱ्या नेत्यांचा झालेला दिसतो. बावीस जानेवारी हा दिवस तमाम भारतीयांसाठी आणि जगभरातल्या रामभक्तांसाठी अत्यंत पवित्र असा दिवस आहे. या दिवशी दंगा करणं, दंगली करणं हे विषयसुद्धा कोणाच्या मनाला शिवणारसुद्धा नाहीत. पण या सोहळ्याला, या सोहळ्याच्या निमित्तानं विरोध कसा करायचा, माध्यमांमध्ये आपण कसं चमकायचं याच उद्देशानं अशा प्रकारची आधारहीन, कसलेही तथ्य नसलेली तथ्यहीन विधानं केली जात आहेत. मात्र या देशातील सामान्य जनतेला हे नक्की माहीत आहे की हा देश अत्यंत मजबूत हातामध्ये सुरक्षित आहे. देशातील जनतेला याबद्दल पूर्ण आत्मविश्वास आहे. त्यामुळे या देशातील सर्वसामान्य जनतेला अशा विधानांमुळे काही चिंता नाही आहे. चिंता आहे ती Narendra Modi आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधकांना.
कारण राम मंदिर निर्मितीनंतर जे वातावरण देशात तयार होऊ लागलेलं आहे त्या वातावरणाची चिंता अशा वाचाळवीरांना लागलेली आहे. त्यामुळं त्यांच्या मुखातून अशा पद्धतीची भाषा बाहेर येत आहे, एवढाच त्याचा अर्थ आहे, दुसरा तिसरा कुठलाही नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.